L O T L J N P T कंपनीतील कामगारांसाठी पगारवाढीचा करार, कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांची यशस्वी मध्यस्थी. उरण तालुक्यातील Jawaharlal Nehru port trust J N P T परिसरात कार्यरत असलेल्या एल ओ टी एल या केंद्र सरकारच्या उपक्रमातील कामगारांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगारांना केंद्र शासनाचा किमान वेतन बोनस, मेडिक्लेम पॉलिसी आणि भरपगारी रजा मिळवून देणारा महत्त्वपूर्ण करार एक नोव्हेंबर रोजी करण्यात आला. या वर्षातील ही संघटनेची नववी यशस्वी पगारवाढीची करारनामा ठरली आहे. कामगारांच्या दीर्घकालीन मागणीला न्याय देत हा करार पार पडला. एल ओ टी एलमध्ये मे सी I E L या कंत्राटी संस्थेमार्फत काम करणाऱ्या कामगारांना केंद्र शासनाच्या नियमानुसार किमान वेतन लागू करण्याची मागणी संघटनेने ठामपणे मांडली होती. अखेर या मागणीला यश येत कामगारांना केंद्र शासनाचं किमान वेतन देण्याचा करार करण्यात आलाय. तसेच आठ पॉईंट तेहतीस टक्के बोनस, मेडिक्लेम पॉलिसी आणि भरपगारी रजा देण्याचे मान्य करण्यात आले आहे. या करारामुळे कामगारांच्या पगारात किमान तीन ते सात हजार रुपयांची वाढ वाढ होणार असून जून दोन हजार चोवीस पासूनचा फरकही लवकरच देण्यात येणार आहे. त्यामुळे कामगारांसाठी ही दिवाळी अधिकच गोड ठरणार आहे. करारनाम्याप्रसंगी न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्र शेठ घरत, सरचिटणीस वैभव पाटील, उपाध्यक्ष किरीट पाटील, विनोद म्हात्रे, सचिव लंकेश ठाकूर, अजित ठाकूर आदी पदाधिकारी उपस्थित होते. तर व्यवस्थापनातर्फे Shri Sandeep Kale, senior manager H R and I R L O T L, Shri Akash Tanna, regional manager C I E L, तसेच कामगार प्रतिनिधी राहुल ठाकूर, दीपक दीपक ठाकूर, शश शशीश कांबळे उपस्थित होते. कामगार नेते महेंद्र शेठ घरत हे आज कामगारांच्या न्यायासाठी सातत्याने लढा देणारे आणि अन्यायाविरुद्ध ठामपणे आवाज उठवणारे आंतरराष्ट्रीय कामगार नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे राज्यभरातील विविध उद्योगांतील कामगारांना पगारवाढीचे आणि हक्कांचे फायदे मिळत आहेत. या ताज्या करारानंतर कामगारांमध्ये आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वत्र महेंद्र शेठ घरत जिंदाबाद अशा घोषणा गुंजत होत्या. महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखालील संघटनेचा हा आणखी एक यशस्वी अध्याय, कामगारांच्या हक्कासाठीचा संघर्ष पुन्हा एकदा फळास आला आहे. Maharashtra Police News चोवीससाठी उरण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.